Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.
चे निवडणूक आता जोरात सुरू झालेली आहे आणि प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. प्रभाग क्रमांक सहा मधील उमेदवार संजीव उदावंत, माधुरीताई माळी व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे यांच्याशी वार्तालाप करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आज प्रभाग क्रमांक सहा मध्ये आपली शाळा आहे, या ठिकाणी आपण गेली अठ्ठावीस वर्ष सर्व्हिस केलेली आहे. याच ठिकाणी आपण आज प्रचार करत आहात, कसं वाटतंय आपल्याला?
प्रभाग क्रमांक सहा मध्ये माझी काही लाला शेठ बिहानी विद्या मंदिर प्रशाला आहे आणि या शाळेच्या परिसरामध्येच कासार गल्ली, कानिफनाथ चौक, नाईक गल्ली असा बराचसा भाग मोडतो. या ठिकाणचे बरेचसे माजी विद्यार्थी या प्रभागामध्ये आहे. ज्यावेळेस आम्ही आमचे प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार संजू भाऊ उदावंत आणि माधुरीताई माळी यांच्या समवेत आम्ही प्रचार फेरी काढली, त्यावेळेस मतदारांचा आम्हाला उस उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि घरोघरी आमचे माजी विद्यार्थी माजी विद्यार्थी भेटले आणि पालकांचा त्यांच्या पालकांचाही प्रचंड प्रतिसाद मिळाला.
या ठिकाणी उमेदवार सर, आपण आज उमेदवारी करत आहात, निवडून आल्यानंतर आपण प्रभागातील कोणत्या समस्यांना प्राधान्य देणार आहात?
खरं तर कवर्गा नगरपालिका राहुरी नगर परिषद ही महाराष्ट्रातील एक नावाजलेली संस्था आहे. मी प्रथमतः निवडून आल्यानंतर प्रभागातील जे रस्ते सध्या खराब स्थितीत आहे, वास्तविक ही जी परिस्थिती आहे रोडची, ही प्रशासकाच्या चार वर्षाचा जो कार्यकाल झाला त्याच्यामध्ये ज्या सु म्हणजे सुसूत्रता नव्हती, विसंगती होती आणि त्यामुळे ते कामं पूर्ण होऊ शकले नाही. तर रोडची कामं करण्याला मी सर्वप्रथम प्रा प्राधान्य देईल. त्याचप्रमाणे नागरी ज्या समस्या आहे, आरोग्यविषयक असो किंवा कुठं पददिवे बसवायचे असो, यालाही मी प्राधान्य देईल.
ताई नमस्कार, आपण उमेदवारी करत आहात, तरी आपण निवडून आल्यानंतर कोणत्या प्रश्नांना प्राधान्य देतात?
बचत गटांच्या महिलांना काही अडचण आली तर मग त्यांना प्रश्न सोडवून जातो, एवढंच.
हे होते प्रभाग क्रमांक सहाचे उमेदवार. C News Marathi साठी बाबा जाधवसह शरद पाचारणे, राहुरी.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.